जय संविधान. ते म्हणजे देशाचे संविधान. त्यासाठी प्रारंभी 13, नंतर बनल्या दोन समित्या, एक घटना तर दुसरी मसुदा म्हणजे संविधान. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते ना, आता तुम्हाला सांगितलं की नाही मसुदा समिती. आणि मसुदा समितीचाच मसुदा अखेर बनले खरे संविधान, पण त्यात सिंहाचा वाटा बाबासाहेबांचा, त्यात सिंहाचा वाटा. आधी आधार जरी होता त्यास 1935 भारत सरकार प्रांतिक कायद्याचा, आधार जरी होता त्यात 1935 भारत सरकार प्रांतिक कायद्याचा, पण मध्ये वेल तो 15 वर्षाचा आणि त्यावर विचार पडला 15 नव्हे 1500चा, त्यावर विचार पडला 15 नव्हे 1500चा. त्या विचारी विचार प्रगटला सत्याचा, तो होता रमाईच्या भीमाचा. म्हणून तर म्हणावे लागे त्या सिंहाचा वाटा बाबासाहेबांचा, त्या सिंहाचा वाटा
बाबासाहेबांचा.
15 ऑगस्ट 47 दिन स्वातंत्र्याचा, 15 ऑगस्ट दिन स्वातंत्र्याचा आणि 29 ऑगस्ट 47 मसुदा समिती नेमण्याचा, 29 ऑगस्ट 47 मसुदा समिती नेमण्याचा. त्यात सदस्य होते 7, पण बाबासाहेबांचा होता मुख्य हात. सर्वांच्या साक्षीने हाती घेतला कलम कायद्याचा, तो दिन होता बहुजनांच्या हिताचा. 26 नोव्हेंबर 1949 संविधान मांडण्याचा. म्हणून म्हटलं जातं त्या सिंहाचा वाटा बाबासाहेबांचा, त्या सिंहाचा वाटा. त्यात सूचना मांडण्यास जनतेस वाव होता, सूचना मांडण्यास जनतेस वाव होता. त्याच पायी 8 महातून जनतेची आली सहस्र प्रस्तावित मतं, त्यात पायी 8 महातून जनतेची आली सहस्र प्रस्तावित मतं. अखेर 25 भागातून 22 भागांना मिळाला भाव आणि 124 परिशिष्टातून 395 कलमांना मिळाला वाव. 395 त्यात कलम आहेत. काळानुरूप कुणासाठी काही छाटली, कुणासाठी काही वाढली, नव्हे तर भरली आणि बनला देशाचा संविधानाचा भांडार 459 कलमांचा. पण त्या सिंहाचा वाटा बाबासाहेबांचा, त्या सिंहाचा वाटा. पण आजवर कुणा कळले खरे संविधान, पण आजवर पुन्हा कळले खरे संविधान, कारण त्यास कुठे आहे खरा मान. बाबासाहेबांचे कार्यच आहे मान, पण त्यांच्याच नावे कधी कधी नको ते करून आपणच त्यांना बनवू पाहतोय लहान. संविधानातील न्याय, समता, बंधुतेची तत्वेच महान, पण त्यात धर्मनिरपेक्ष सार्वभौम समाजवादी समाजाचा करुणी गुंता, त्यात न सापडे खऱ्या मानवतेचा पत्ता. पण देशासाठी एकतेचे एकच विधान, ते म्हणजे देशाचे संविधान. पण त्यात खरा वाटा बाबासाहेबांचा, त्यात खरा वाटा. धन्यवाद.